शहराचे ग्रामदैवत आणि सर्वधर्म समभावाचे प्रतीक हजरत सय्यद जमालशाह वली बाबा दर्गा शरीफच्या परिसरात करण्यात आलेल्या सुशोभीकरण काम अंतिम टप्प्यात असून येणाऱ्या 28 फेब्रुवारी रोजी संदल शरीफच्या दिवशी संबंधित कामाचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती उरूस उत्सव समितीचे अध्यक्ष अजय गंगावणे आणि मुजावर मुजम्मिल सिद्दीकी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उरूस उत्सव समिती आणि नियोजन समितीच्या वतीने 25 फेब्रुवारी रोजी हजरत सय्यद जमालशाह वली बाबा दरगाह परिसरात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उरूस उत्सव समितीचे अध्यक्ष अजय गंगावणे यांनी सांगितले की दरगाह शरीफ परिसराचे सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आले असून येणाऱ्या 2 दिवसात पूर्ण होणार आहे. <clears throat> दरगाह शरीफच्या चारही बाजूने सुंदर असे सिमेंट वॉल कंपाऊंड तयार करण्यात आले आहे आणि सध्या 2 मिनारचे काम चालू आहे. संबंधित विकास काम हे बाजारच्या लोकवर्गणीतून करण्यात येत असून संबंधित कामास अंदाजे 3 ते 3.5 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. दरगाह शरीफचे मुजावर मुजम्मिल सिद्दीकी यांनी सांगितले की दरगाह शरीफच्या सुशोभीकरणाचे काम उरूस उत्सव समितीचे नियोजन समितीच्या माध्यमातून मुजावरच्या निगराणीत बाजार वर्गणीतून करण्यात येत आहे. पुढेही अशा पद्धतीचे चांगले विकास काम करण्यात येईल. नियोजन समितीचे उपाध्यक्ष तथा याचिका कर्ता अकबर शाह यांनी म्हटले की गेल्या 70 वर्षापासून ग्रामपंचायत आणि नगरपंचायतने या ठिकाणी बाजार भरून लाखो रुपये लिलावापोटी उत्पन्न मिळवला, परंतु दरगाह शरीफच्या विकास कामाकरिता आजपर्यंत 1 रुपया खर्च केला नाही. तसेच दरगाह शरीफच्या उरूस उत्सव सुद्धा वर्गणी मागून भरवण्यात येत होता आणि ग्रामपंचायत आणि नगरपंचायत कडून फक्त 5 ते 10 हजार रुपये वर्गणी देण्यात येत होती. आम्ही संबंधित उरूस शरीफ करिता 25% रक्कम खर्च करण्याची मागणी केली, परंतु ते मान्य नाही केल्यामुळे आम्ही वक्फ न्यायाधिकरण कोर्टात दाद मागून बाजारच्या लिलावावरती स्टे आणला. स्टे आणल्यानंतर फक्त 9 महिन्यातच मुजावरने बाजारातून वर्गणी चंदा जमा करून दरगाह शरीफच्या परिसरात सुशोभीकरणाचे अंदाजे 3 ते 3.5 लाखांचे काम करत आहे, जे सर्व जनतेसमोर आहे आणि पुढेही अशा प्रकारचे काम आम्ही समाजासाठी करत राहणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली आहे. यावेळी नियोजन समितीचे कार्याध्यक्ष नफीस पटेल, उत्सव समितीचे कार्याध्यक्ष शाकीर पठाण, इम्रान खान, संदीप मोरे, अय्यूब पटेल, इस्माईल खान, वसीम पटेल, राजू बागुल, मोहसिन हुसेनी, जावेद खान, आसिफ पटेल, वसीम सय्यद, आसिफ शेख, सचिन शेरकर, जावेद खान, रिया शहा यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हजरत जमालशाह बाबा दर्गा परिसर फुलंब्री येथे अनेक दिवसापासून नगरपंचायत मार्फत बाजार समितीचा बाजारचा लिलाव करण्यात येत होता आणि लाखो रुपये वर्षाला हे बाजार नगरपंचायत, ग्रामपंचायत हे येथून उत्पन्न घेत होते. पण त्या उत्पन्नातून एकही रुपया या दर्गाच्या विकासाकरिता किंवा कोणताही इथं सुशोभीकरण करिता लावण्यात आलेला नाही नगरपंचायतकडून व ग्रामपंचायतकडून. पण व तसेच दरवर्षी उरूस समिती स्थापन करण्यात येत होती आणि उरूस समितीला मोजकेच 10-5 हजार रुपये त्या 10-15 लाख रुपयामधून वर्षाला आम्हाला देण्यात येत होतं.
त्या 10-5 हजार रुपये आम्ही घेत होतो समिती तयार करून आणि आम्ही पूर्ण गावाभर व नेत्यांकडून वर्गणी गोळा करून उरूस साजरा करत होतो. असं आम्हाला एक दिवस आम्ही नगरपंचायतमध्ये हा मुद्दा मांडला की आम्हाला तुमच्याकडून जास्त पैशाची उर्साकरिता अपेक्षा आहे. तर प्रशासनाकडून असं सांगण्यात आलं आम्हाला की आम्हाला नियमाप्रमाणे तुम्हाला बाजाराच्या लिलावातून उर्स समितीकरता पैसे देता येत नाही.